आल्या नाहीत. श्रीकृष्ण भगवंताचे प्रधान आहेत उद्धवदेव, त्यांना सुद्धा 700 पत्नी आहेत, थोड्या थोडक्या नाहीत. आता राजा जर 16 सहस्र स्त्रियांचा असेल तर प्रधान कमी कुठे असेल? प्रधान सुद्धा 700 स्त्रियांचा. परमेश्वराचं चरित्र समजून घ्यावं लागतं. म्हणून एका काव्यामध्ये फार सुंदर अशी एक ओळ आहे, अमृतमय पवित्रे रमणीय रूपे विचित्रे भवमोचके चरित्रे रावणीची. परमेश्वराचं चरित्र अमृतमय आहे, लक्षात ठेवा. देवांनी आणि दानवांनी समुद्र मंथन केलं. दुर्दैव असं आहे की अनेकांच्या वाट्याला विषच आलं. विचार करा, आजच्या कार्यक्रमाची माहिती किती लोकांपर्यंत पोहोचली असेल? पोहोचली की नाही? सगळ्यांना लाभ मिळाला नाही. जे अमृत तुमच्या वाट्याला आहे ते ऑनलाईन पाहतात त्यांच्या वाट्याला आहे. ऑनलाईन बरीच मंडळी उपस्थित आहेत. ऑनलाईन पाहणाऱ्यांना दुरून आनंद घेता येतोय, पण प्रत्यक्ष इथला आनंद हा जावे त्याच्या वंशा. नाही मराठीमध्ये म्हणे, पाण्यामध्ये मासा झोप घेई कैसा, म्हणाले जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. त्याच्या वंशाला गेल्यानंतर कळतं की मासा पाण्यात कसा झोपत असेल. अगदी तसं आहे. ज्यांच्या वाट्याला अमृत येणार ती मंडळी भर पावसात तिथे पोहोचली, आणि ज्यांच्या वाट्याला अमृत येणार नव्हतं ती माणसं घरी बसून अमृताची वाट बघत बसली. बंधूंनो, अमृत इतकं सोपं नाहीये. हिंदीमध्ये म्हण आहे, बहुत पापड बेलने पडते है. ठीक आहे. प्रपंचासाठी जर तुम्ही विचार करा, तुम्हाला प्रपंच करायचा आहे, माहेरी राहून प्रपंच होतो का हो? नाही होत ना. सासरी यावं लागतं. पावसामध्ये पोहोचणं म्हणजे सासरी आल्यासारखंच आहे. त्रास आहे की नाही पावलो पावली? तुम्हाला जेवढा त्रास नाही तेवढा यांना, त्यांच्यापेक्षा मला जास्त आहे, कारण तुमच्यापेक्षा मी उंचावर बसलो, सगळीकडून माझ्याकडेच पाणी येतं. त्रास जास्त आहे, लाभ जास्त आहे. पण जितका लाभ जास्त, आपोआप विज्ञानामध्ये एक संदर्भ येतो. एखादी जखम आपल्याला होते, वरून ती जखम बरी झाल्यासारखी वाटते, पण आतमध्ये त्याच्यामध्ये सेप्टिक होतं, जखम ठसठस करत असते. डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टर ती जखम फोडतो, त्यातलं सर्व अस्वच्छता पाणी बाहेर काढून टाकतो, आणि मग पुन्हा मलमपट्टी केली की आता ती जखम बरी वाटू लागते. अनंत सृष्टीच्या अशा अनेक दोषांची खतं आपल्या जीवस्वरूपावर आहे. जीवस्वरूप आपलं शुभ्र आहे, स्फटिकाकार आहे. पण दुर्दैवानं काय झालंय, अनेक वेळेला पाणी वाहतं पा, पाणी वाहून वाहून खूप दिवस झाले की तिथे शेवाळ येतं, आहे की नाही? अगदी तसंच आहे, शेवाळल्या खडकाच्या दृष्टांतासारखं आपलं जीवस्वरूप झालेलं आहे. हे शेवाळ स्वच्छ करायचं आहे, पण हे स्वच्छ करण्यासाठी श्रवण पठन योगे चिंतने जीवशुद्धी, अगोदर श्रवण करावं लागेल. श्रवण केल्याशिवाय पठन नाही आणि मनन सुद्धा नाही.
नागदेवाचार्य जेव्हा खडकुलीवरून परमेश्वरपूरला जायला निघाले, लीळा चरित्रामध्ये उत्तरार्धामध्ये 60 क्रमांकाची लीळा येते, पंचनामाचा उल्लेख ज्या लीळेमध्ये आहे. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात, वानरेया परमेश्वर कायसिया भजावा पुजावा न लगे, तो मनने चिंतने निधिध्यासने कीर्तने भज्य पूज्य की गा. परमेश्वर भजनीय आहे, पूजनीय आहे. म्हणून आपल्या परमार्गी एक वाक्य फार फार महत्वाचं आदरणीय अण्णाही आम्हाला नेहमी सांगतात, देव भावाचा, देव कशाचा आहे? देव भावाचा आहे. गुरु कशाचा आहे? गुरु सेवेचा. भावाने देव प्रसन्न होतो, सेवेने गुरु प्रसन्न होतो. पण मार्ग कशाने प्रसन्न होतो माहित आहे? मार्ग द्रव्याचा. लक्षात ठेवायचं, फार महत्वाचं वाक्य आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल. मार्गाच्या ठिकाणी भजन पूजन करायचं द्रव्य लागेल ना, द्रव्याशिवाय भजन पूजन होणार नाही. भजन पूजनासाठी, वस्त्रदानासाठी कुठलीही क्रिया असेल द्रव्य लागेल. देव भावाचा, गुरु सेवेचा आणि मार्ग द्रव्याचा. पण देवाच्या भावाकडे सहजासहजी नाही जाता येत, आपल्याला या रस्त्यानं जावं लागतं आणि तिथे परमेश्वर आपल्याला समजून घ्यावा लागतो. येणाऱ्या 7 दिवसामध्ये आपण हा परमेश्वर समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. श्रीकृष्ण भगवंताच्या अशा अनंत लीळा आहेत. श्रीकृष्ण भगवंताची एकच विशेष सांगतो आणि समारोपाच्या आजच्या सत्राकडे आपण येतो आहोत. नियोजनामध्ये 4 वाजता आहेत. तुम्हाला माहीत आहे श्रीकृष्ण भगवंताचं असं नाव आहे. वसुदेव देवकीच्या ठिकाणी जेव्हा श्रीकृष्ण भगवंताचा अवतार झाला, गोकुळामध्ये पोहोचले आणि जातक वर्तविण्यासाठी गर्गाचार्य आले. फार अभ्यासू तपोनिष्ठ असलेले गर्गाचार्य. आणि श्रीकृष्ण भगवंताचं श्रीकृष्ण हे नाव गर्गाचार्यांनी केलेलं आहे. पण श्रीकृष्ण नावाचं वैशिष्ट्यच असं आहे, तुम्ही बारकाईनं अभ्यास करा, त्याचा प्रत्येक शब्द एकमेकामध्ये जोडलेला आहे, जुळलेला आहे. असा कुठलंच अक्षर नाही की जे स्वतंत्र आहे. आता प्रभू रामचंद्राचं राम नाव एकदम सरळ आहे, म्हणून रामाचं चरित्र समजणं सोपं आहे. पण श्रीकृष्णाचं चरित्र समजणं इतकं सोपं काम नाही आहे. तो इतका गुंतलेला आहे, प्रत्येक विषय एकमेकामध्ये इतके गुंतलेले आहेत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये इंद्रधनुष्य दिसतं पहा. इंद्रधनुष्यामध्ये किती रंग आहेत माहित आहे तुम्हाला? 7 रंग असतात, है की नाही? आपण विज्ञानामध्ये अभ्यासतो.
प्रिझम असतो, प्रिझमवर जेव्हा एखादा प्रकाश किरण सोडला जातो की नाही, तेव्हा 7 किरणांचं इंद्रधनुष्य आपल्याला दिसायला लागतं. तांबडा आहे, नारंगी आहे, पिवळा आहे, निळा आहे, हिरवा आहे. पण हे सगळे वेगळे वेगळे रंग दिसत नाहीत. पहा तुम्ही बारकाईनं, प्रत्येक रंग दुसऱ्यामध्ये मिसळलेला आहे, आपल्याला तो शोधून काढावा लागतो. लक्षात घ्या, श्रीकृष्ण भगवंताच्या चरित्राच्या अशा असंख्य छटा आहेत, त्या एकमेकामध्ये मिसळलेल्या आहेत. 16 सहस्र स्त्रियांचा पती आहे. प्रत्येक स्त्रीला श्रीकृष्ण भगवंतापासून 10-10 मुलं आहेत आणि एक एक मुलगी आहे. विचार करा आता किती मोठा परिवार असेल. एवढ्यांची नावं लक्षात ठेवायची पण अवघड पंचायत असेल. पण एवढा सर्व परिवार एवढ्यामध्ये रमताना दिसतो कृष्ण, पण तरी सुद्धा याच्यापासून वेगळा आहे. श्रीकृष्ण भगवंत हसताना दिसतो, आश्चर्य वाटेल, श्रीकृष्ण भगवंत रडताना सुद्धा दिसतो. पण श्रीकृष्ण भगवंत जो रडताना दिसतो की नाही, त्याच्या पाठीमागे कारण आहे. पुढीलाच्या मनातला क्रोध तो त्याला जेव्हा ओळखायचा आहे, तपासायचा आहे. शेवटचा एक प्रसंग तुम्हाला माहिती असेल, महाभारत युद्धामध्ये सर्व कौरव मारले गेले आणि पहिल्यांदा भेटीसाठी पांडवांना घेऊन श्रीकृष्ण भगवंत धृतराष्ट्राकडे आले. गांधारी समोर आहे, सोबत 5 पांडव आहेत, श्रीकृष्ण भगवंत आहेत. आणि श्रीकृष्ण भगवंताने सेवकाला सांगितलं होतं की भीमासारखा हुबेहूब एक लोहाचा पुतळा तयार करून आणायचा. लोहाचा पुतळा सोबत ठेवलेला. पाचही पांडव राजदरबाराच्या प्रवेशद्वारामध्ये श्रीकृष्ण भगवंत समोर गेले आणि शेजारी गांधारी उभी आहे. धृतराष्ट्र अंध आहे, पण धृतराष्ट्राचा हात हातात घेऊन श्रीकृष्ण भगवंताने मोठ्याने रडण्याचं नाटक सुरू केलं. परमेश्वर आता तो किती नाटक करणार तुम्हाला माहीत आहे. परमेश्वरा इतका नाटककार जगाच्या पाठीवर दुसरा कुठला नाही आहे. संत तुकडोजी महाराजांचं एक सुंदर भजन आहे. प्रभू हा खेळ दुनियेचा,
प्रभु हा खेळ, प्रभु हा खेळ दुनियेचा कशाला सांग
दुनियेचा, कशाला सांग केलासी.
प्रभु हा खेळ, प्रभु हा दुनियेचा कशाला सांग केलासी. प्रभु हा खेळ
परमेश्वरा इतका मोठा खेळ करणारा जगाच्या पाठीवर दुसरा कोण नाहीये. पण हा खेळ केला फक्त उद्धारासाठी, लक्षात ठेवा. अन्य लोकांना कळलं नाही. संत तुकडोजींचं भजन आहे, संतांना नाही कळलं, फक्त महानुभाव पंथातल्या शास्त्रामुळे आपल्याला कळलं. सृष्टीची निर्मिती कशासाठी आहे? आपल्या उद्धारासाठी आहे. शास्त्रामध्ये न्याय येतो, लक्ष कवड्याचा न्याय, लाख रुपयांचं कर्ज आहे, फेडता येत नाही. परमेश्वराने काय केलं, ज्यांचे ज्यांचं कर्ज घेतलं त्या सगळ्यांना पुढं बोलावलं, सांगितलं आगा एक खंगला म्हणाले देऊ शकत नाही. मग काय करा म्हणाले, याचं जे व्याज झालं व्याज सोडून द्या. ठीक आहे म्हणाले, सोडलं. काय देणार? हा फक्त मुद्दल देणार. ठीक आहे म्हणाले, मुद्दल तर मुद्दल तर देऊ द्या. पण परमेश्वर असं सांगतात, हा जे वेळी देईल ते वेळी घ्यावे, जैसे देईल ते. आज 1 रुपया दिला ना, 1 रुपया घ्या. किती व्यवस्था केली हो आपली परमेश्वराने. अनंत देवतांचे ऋण घेतलेले आहेत, ते फेडण्यासाठी आपण अशा प्रकारे कर्मनाश करतो आणि परमेश्वर या जीवाला शुद्ध करत असतो. लक्षात ठेवा, अन्य शास्त्राला कळलं नाही. 6 शास्त्र आहेत, 18 पुराण आहेत, 52 उपनिषद आहेत, कुणालाही परमेश्वर आकळला नाही. उलट आपण आरतीमध्ये म्हणतो की नाही, नेती नेती, परमेश्वर कळत नाही. तो फक्त महानुभाव पंथातल्या ब्रह्मविद्या शास्त्रांना आपल्याला कळालेला आहे. टाळ्या वाजून आनंद व्यक्त करू, आपण भाग्यवान आहोत की ते ब्रह्मविद्या शास्त्राचं लोणी आपल्या वाट्याला आलंय. लक्षात ठेवा, श्रीकृष्ण भगवंत असा अवतार आहे, रडण्याचं नाटक केलं. धृतराष्ट्राला प्रचंड राग आला होता. तुम्ही पहा, एखाद्या घरी एखादा व्यक्ती सरतो की नाही, तिथं गेल्या गेल्या पहिला कार्यक्रम असतो की रडण्याचं काम करणे. जो जास्त रडत असतो त्याला जवळ घ्यायचं आणि त्याला मिठीमध्ये घेऊन, उलट माणसं म्हणतात की त्याला रडू द्या, रडणं जोपर्यंत साठलंय म्हणाले मोकळं होऊ द्या, त्याच्याशिवाय जमत नाही. अशा खूप गोष्टी आपल्यात साठलेल्या आहेत. धृतराष्ट्राच्या मनामध्ये क्रोध साठलेला आहे, तो भगवंताला बाहेर काढायचा आहे, म्हणून रडण्याचं नाटक आहे. लक्षात ठेवा, आजपर्यंत अन्य ग्रंथामध्ये आलं नाहीये. श्रीकृष्ण भगवंत स्वामी सांगतात, हातामध्ये हात घेऊन रडण्याचं नाटक करायला लागले. धृतराष्ट्राचा क्रोध अनावर झाला आणि पटकन धृतराष्ट्र सांगतो की माझा प्रिय पुत्र भीम कुठे, मला भेटायचा आहे. काय नाटक आहे पहा, धृतराष्ट्राने नाटक केलं, भेटायचंय कुणाला? भीमाला. कारण ज्या भीमानं 100 कौरवांचं निर्दालन केलेलं आहे. श्रीकृष्ण भगवंताने पटकन खुणावलं आणि तो लोखंडाचा भीमाचा पुतळा पुढे केला. धृतराष्ट्रामध्ये प्रचंड बळ होतं, प्रचंड बळ होतं. त्याने कडकडून मिठी मारली आणि क्षणार्धात लोहाचा असलेला भीमाचा पुतळा चूर्ण झाला, पीठ झालं. राग असा असतो पहा, है की नाही? आपल्या मराठीत म्हणे अतिराग प्रपंचात तुम्हाला सगळं माहिती आहे, भांडणाशिवाय प्रपंच नाही, रुसण्याशिवाय प्रपंच होत नाही. बरोबर आहे, रुसावं लागतंच तुम्हाला, स्वाभाविक आहे. राग जेव्हा व्यक्त होतो, आपल्या ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये रागाची व्याख्या आहे, राग म्हणजे आवडी. राग म्हणजे आवडी. तुम्हाला आश्चर्य वाटेल, राग म्हणजे आवडी. हो म्हणाले, राग म्हणजे आवडी आहे. कारण जिथे आवडी आहे तिथेच राग असतो. आपण गावातल्या माणसावर जाऊन रागवत नाही, रागवतो कुठे? घरातल्या माणसावर, कारण तिथे राग आहे, आवडी आहे. आमचे गुरु आम्हाला शिक्षा पण करतात, कारण आपला शिष्य घडावा अशी आवडी आहे. लक्षात ठेवा. क्रोध व्यक्त झाला आणि मग मात्र धृतराष्ट्र रडू लागला. म्हणाले, माझे 100 पुत्र ज्या भीमानं संपवले, रागाच्या भरामध्ये मी भीमाला सुद्धा नष्ट केलं. श्रीकृष्ण भगवंताने सांगितलं, म्हणाले घाबरू नका, ज्याला नष्ट केलं तो लोखंडाचा पुतळा होता, तो भीम नव्हता. मग भीम पुढे आला. आता क्रोध शांत झाला होता, राग शांत झाला होता आणि मग मात्र प्रेमानं एकमेकाला आलिंगन दिल्या गेलं. मी तुम्हाला कृष्ण भगवंताचं रडणं सांगत होतो. रडणं कसं नाटक आहे. आपल्याला असा कृष्ण समजून घ्यायचा आहे. 7 दिवसामध्ये हसत खेळत श्रीकृष्ण समजून घेऊ. फक्त समजून घ्यायचा नाही, तो आदर्श कसा आहे, मार्गदर्शक कसा आहे. श्रीकृष्ण भगवंताचे असे काय त्या भक्तांनी जोडलं असेल, तुम्हाला आश्चर्य वाटेल. श्रीकृष्ण भगवंत वृंदावनातून मथुरेला गेले, वृंदावनातली झाडे सुकली, चरित्रामध्ये वर्णन आहे. तर झाडांनी सुद्धा असं काय जोडलं असेल हो? आम्ही ज्या सद्भक्त परिवाराच्या घरी, संजूबाईंच्या घरी रात्री मुक्कामी आहोत, त्यांच्याकडे फार छान कुत्रा आहे. विडा वाहताना बरोबर तो लगेच उपस्थित होतो. बाहेर जरी बसला असेल तरी बरोबर आतमध्ये येणार. तुम्हाला फार आश्चर्य वाटलं आम्हाला, जे असं काय जोडलं असेल त्या प्राण्याने सुद्धा. म्हणून फार महत्वाची गोष्ट आहे. डांगरेश जेव्हा स्वामींच्या सन्निधानात आला, पाठीमागे तत्वज्ञान आहे, सहजासहजी नाही घडलं. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सालवर्डीच्या पर्वतावरती गेले, ससा स्वामींच्या जवळ विनाकारण नाही आला. ते वडनेर भुजंगचे 2 साप का आले, हे सगळं तत्वज्ञान आहे. हे समजून घेण्यासाठी आपल्याला शास्त्र अभ्यासावं लागतं. मला असं वाटतं आपण श्रीकृष्ण भगवंताचे हे सर्व पैलू समजून घेणार आहोत. जसं जमेल, जिथं जमेल त्या त्या पद्धतीनं जेवढा शक्य होईल तेवढा श्रीकृष्ण भगवंताला अंतःकरणामध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न करू. अनेक लीळा आहेत, लीळांच्या अनेक छटा आहेत. ब्रह्मविद्याशास्त्र तर असं सांगतं, एकची लीळा ती अनंत. एक लीळा म्हणाले अनेक अधिकरणांकडून ऐकली की नवनवीन ऐकायला मिळते. लोणखेडा गावाचं महत्व मी पण ऐकलं होतं, पण तुम्हाला आश्चर्य म्हणून सांगतो, 2 वर्षापूर्वी आपण वनदेवला कार्यक्रम केला, त्याच्या उद्घाटनाला आदरणीय आचार्य संतश्रेष्ठ आचार्य श्री महाराष्ट्र अधिकरण जाधववाडी निवासी श्री मोठे बाबा होते आणि इथेच उद्घाटनाचा कार्यक्रम होता. तुम्हाला आठवत असेल, आदरणीय श्री गुरुजी होते, वर्धनस्थ बाबा होते, मध्ये आचार्य श्री बाबा बसलेले. आणि त्यावेळेला बाबांनी लोणखेडा गावाचं महत्त्व सांगितलं. तुम्हाला किती लोकांना लक्षात आहे मला माहीत नाही, कारण आपल्याकडे काय असतं, कार्यक्रम म्हटलं की मिरवणुका, नाचणं, गाणं, संध्याकाळी गरबा, हे सगळं आनंद ठीक आहे, सगळं केलंच पाहिजे, पण त्यातलं ज्ञान महत्त्वाचं आहे. इतके महत्त्वाचे संदर्भ आदरणीय बाबा सांगत होते. त्यावेळेला या गावाचं महत्त्व, इथे धर्म कशा प्रकारे आला, कसा रुजला गेला, तो आपल्यापर्यंत कसा आला, याचं सर्व महत्त्व त्यांनी सांगितलं. आम्हाला इकडे जागा नव्हती, आम्ही पलीकडे बसलो. आदरणीय अनंतराज बाबा होते, वालेराज बाबा वगैरे, आम्ही पलीकडे बसून तो विषय सर्व ऐकत होतो. असा सर्व योग आपल्याला ज्या अधिकरणांच्यामुळे प्राप्त होतो, खरं तर या अधिकरणांची फार मोठी शुभचिंतनाची गोष्ट आपल्या पाठीशी आहे. म्हणून आपली वाटचाल घडते, म्हणून असे अवतार समजतात. अशा अवताराच्या अनंत लीळांचे अनंत पदर श्रीकृष्ण चरित्रामध्ये तर वर्णन येतं. उद्धवदेव आणि विदुरदेव दोघे जण 7 अहोरात्र उभे होते श्रीकृष्ण भगवंताच्या लीळा ऐकत. किती अहोरात्र? 7 अहोरात्र. मध्यंतरी कार्यक्रम होता, आदरणीय अण्णांच्या महंतीचा कार्यक्रम, मला आठवतं, पाटीदार मंगल कार्यालयामध्ये कार्यक्रम होता. सूत्रसंचालनाच्या सेवेमध्ये आम्ही होतो. त्यावेळेला कैवल्यवासी वर्धनस्थ बाबा होते आणि माझ्यासोबत मार्गदर्शन करायला सध्याचे विद्यमान आचार्य श्री वर्धनस्थ बाबा बसलेले. सहज आमची चर्चा सुरू झाली, मंगल कार्यालयामध्ये खुर्च्या अशा का असतात? म्हटलं बाबा तुम्ही सांगा. खुर्च्या असतात. म्हणाले बापू याचं कारण असं आहे, माणूस कमीत कमी वेळ खुर्चीवर बसला पाहिजे, म्हणून याला हात नसा, म्हणजे हात नसतात. तुम्ही पहा लग्न कार्यालयात ज्या खुर्च्या असतात त्यांना हात नसतात. तुम्ही जे बसले की नाही या खुर्च्यांना हात नाही आहेत, पाठीमागे कारण आहे. हात ठेवायला जागा मिळाली की माणूस एकदम बिनधास्त होतो आणि तो जास्त वेळ बसतो. तुम्ही अनुभव घ्या, तुम्ही या खुर्चीवर 2 तासापेक्षा जास्त वेळ बसू शकत नाही. आता तुम्ही बसले नाही जाणं, कारण खाली पाणी आहे म्हणून बसले. प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागे कारण मीमांसा असते. मला हे का आठवलं, कारण इतक्याही अडचणीच्या परिस्थितीमध्ये आपण परमेश्वर समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. 7 दिवस आनंद घेऊयात, श्रीकृष्ण भगवंत समजून घेण्याचा प्रयत्न करू. या निमित्तानं झालेली धर्मवार्ता या होत असलेल्या सायंकाळच्या पर्वणीमध्ये साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या श्रीचरणी आपण समर्पित करणार आहोत. अनेक विषय आहेत, अनेक पदर आहेत. 7 अहोरात्र उलटून गेली तरी सर्वज्ञांच्या श्रीकृष्ण भगवंताच्या लीळा कथा संपल्या नाहीत. आपण त्या दीड दीड तासाच्या 7 दिवसात कशा संपवणार आहोत, पण तरी आपण प्रयत्न करणार आहोत. जितका जितका श्रीकृष्ण भगवंत आदरणीय अण्णांच्या प्रसन्नतेनं श्री गुरुजींच्या आशीर्वादानं मला समजला, तो तो श्रीकृष्ण मी तुमच्या झोळीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करणार. मी सर्व ग्रस्त बंधू भगिनींसाठी हे बोलतो आहे. हा श्रीकृष्ण भगवंत आपल्याला मार्गदर्शक आहे, आपल्याला अनुकरणीय आहे, प्रपंचामध्ये सुद्धा अनुकरणीय आहे. प्रपंचातला कृष्ण समजून घेण्यासारखा आहे, परमार्थातला नंतर समजून घ्या, मोक्ष नंतर आहे. ज्याला श्रीकृष्ण भगवंत समजला त्याचा प्रपंचही परमार्था इतका गोड होतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल.
प्रपंच सुद्धा परमार्था इतका गोड होतो, पण त्याला श्रीकृष्ण भगवंत समजला पाहिजे. 16 सहस्र स्त्रिया, पण एकाही पत्नीने कधी भांडण केलेलं तुम्हाला चरित्रात कुठं दिसणार नाही. म्हणून श्रीकृष्ण भगवंत प्रपंचात समजला पाहिजे ही भावना व्यक्त करतो. आजच्या धर्मवार्तेच्या समारोपाकडे येताना झालेली सेवा आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान अधिष्ठान श्री छिन्नस्थळीच्या अधिष्ठानाच्या श्रीचरणी समर्पित करतो.